सुधागड एज्युकेशन सोसायटीच्या के. आ. बांठिया माध्यमिक विद्यालय सभागृहात आर्ट फॅक्टरी एंटरटेनमेंट पुणे निर्मित व कैलासवासी दत्तात्रय व्ही. पवार, माजी प्राचार्य, बांठिया विद्यालय यांच्या संकल्पनेतून साकार झालेल्या तसेच प्रेषित द. पवार यांनी दिग्दर्शित केलेल्या प्रयत्न या शालेय जीवनावर आधारित लघुपटाचे श्रीवर्धन पंचायत समितीचे गट शिक्षणाधिकारी साबळे सर यांच्या शुभ हस्ते शुभारंभ करण्यात आला. बांठिया विद्यालयाचे प्राचार्य बी. एस. माळी सर यांनी प्रयत्न या लघुपटाचे चित्रीकरण बांठिया शाळेत झाले असून यामध्ये असलेले कलाकार हे बांठिया शाळेतील शिक्षक व विद्यार्थी आहेत. तसेच या लघुपटाचे कथानक शालेय जीवनात मस्ती करणारे व अभ्यासाकडे दुर्लक्ष करणाऱ्या विद्यार्थ्यांमध्ये सकारात्मक बदल करण्यासाठी प्रेरणादायी आहे असे मत मांडले. या प्रसंगी सुएसोचे संचालक कलंबोली विद्यालयाचे प्राचार्य आदरणीय राजेंद्र पालवे सर यांनी प्रयत्नाचा प्रयत्न यशस्वी झाला असून पुढील वाटचालीस हार्दिक शुभेच्छा दिल्या आहेत. आगरी शिक्षण संस्थेचे प्राचार्य पंकज भगत सर यांनी लघुपटाला शुभेच्छा दिल्या. या लघुपटात एन. एन. पालीवाला ज्युनियर कॉलेजचे प्राचार्य अजिनाथ बाबासाहेब गाडेकर सर हे सहकलाकार असून एन. एन. पालीवाला ज्युनियर कॉलेजचे माजी विद्यार्थी हे या लघुचित्रपटात कलाकार आहेत.
गटशिक्षणाधिकारी यांनी लघुचित्रपटाच्या उद्घाटन प्रसंगी विद्यार्थ्यांच्या सुप्त कलागुणांना वाव मिळण्यासाठी व शैक्षणिक सकारात्मक अशा कलाकृतीची निर्मिती होणे ही काळाची गरज आहे, असे मत मांडून लघुपटाला शुभेच्छा दिल्या व महाराष्ट्र शासनाच्या शालेय शिक्षण विभाग, मंत्रालय यांनी प्रयत्न हा लघुचित्रपट महाराष्ट्रातील संपूर्ण शाळांमध्ये दाखविण्याची परवानगी देण्यात आली आहे. उद्घाटन प्रसंगी अंतुले के. एस. सर, मुख्याध्यापक, उर्दू हायस्कूल, आपटा, एस. के. पटेल सर, प्राचार्य, याकूब बेन high school, Panvel, advocate Keshav Dhende sir, Pune Hadapsar, Ganesh Koli sir, अध्यक्ष, पनवेल मीडिया प्रेस क्लब, बाळू देसाई, समाजसेवक, संदेश पाटील सर, प्राचार्य, सद्गुरू वामन बाबा विद्यालय, घोट व आर्ट फॅक्टरी एंटरटेनमेंट, पुणे, अमर घाटे तसेच ध्येयार्थ युथ फाउंडेशनचे अध्यक्ष संतोष सुर्वे, दिग्दर्शक प्रेषित द. पवार, माजी विद्यार्थी, एन. एन. पालीवाला ज्युनियर कॉलेजचे विद्यार्थी व प्राध्यापक वृंद उपस्थित होते. हा कार्यक्रम चित्रपटाचा यशस्वीपणे पार पाडण्यासाठी सु. ए. सो. चे सांस्कृतिक विभागाचे प्रमुख व सहकारी यांनी मोलाचे सहकार्य केले.
आपले हक्काचे मराठी चॅनल Raigad OV News channel, सदैव आपल्यासोबत. Raigad OV News channel नेहमी पाहत रहा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकनवर क्लिक करायला विसरू नका.